भारताच्या या एअर स्ट्राईक नंतर पाकिस्तानच्या वायुदलाच्या मुख्यालयामध्ये स्मशान शांतता पसरलेली आहे. कोणतीही हालचाल तिकडे फारशी दिसत नाहीये. कशा पद्धतीनं उत्तर दिलं जाणार माहीत नाही. प्रचंड घबराट पाकिस्तानमध्ये पसरल्याचं आपल्याला दिसतंय. पाकिस्तानच्या वायुदलाचं मुख्यालय असलेल्या या इमारतीमध्ये सध्या प्रचंड घबराट आहे, दहशतीचं वातावरण आहे. भारताच्या हा हल्ल्याला कसं प्रत्युत्तर देणार हा एक मोठा प्रश्न त्यांच्यासमोर आहे आणि जरी त्यांनी प्रयत्न केला तरी त्यांचं लष्करी सामर्थ्य तेवढं आहे का आणि भारतासमोर त्यांचा निभाव लागू शकतो का हे पाहणं त्यांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण का मुख्यालयातील घबराटीचा हा एक्सक्लुझिव्ह फोटो सध्या एबीपी माझाच्या हाती लागलेला आहे. pakistan बिथरलेला होता, घाबरलेला होता, हे सातत्यानं जगासमोर येत होतं, त्यांची बेताल वक्तव्य जगासमोर येत होती आणि आता हा मुख्यालयातला फोटो पुरेसा बोलका आहे. आणखी एक महत्त्वाची अपडेट समोर येते. ठोस गुप्तहेर माहितीच्या आधारे भारतानं अचूक स्ट्राईक केलेले आहेत. एन एस ए अजित डोवाल यांनी या ऑपरेशन सिंदूर मोहिमेचं नेतृत्व केलंय. गुप्तहेरांकडून अचूक टार्गेटची माहिती मिळालेली होती आणि गुप्तहेरांच्या माहितीनुसारच टार्गेटची निवड करण्यात आली आणि अंतिम योजना अजित डोवाल यांनी आखलेली आहे. गुप्तचर यंत्रणेकडून या दहशतवाद्यांच्या मुख्यालयांचे, त्यांच्या तळांचे, लॉन्चिंग पॅड्सचे सगळे अपडेट मिळालेले होते आणि केवळ त्याच ठिकाणांना लक्ष्य करण्यात आले. एकूण नऊ ठिकाणी ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आले. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांच्या नेतृत्वात ऑपरेशन सिंदूर आखलं गेलं. संपूर्ण ऑपरेशन सिंदूर गुप्तहेरांच्या माहितीच्या आधारे आखण्यात आलं. गुप्तहेरांच्या माहितीनंतर टार्गेटची निवड करण्यात आली. चर्चेच्या दुसऱ्या फेरीत लक्ष्य निश्चित करण्यात आलं. केवळ दहशतवादी तळांना उद्ध्वस्त करण्याचं यामध्ये नियोजन होतं. पंतप्रधानांच्या विश्वासातल्या केवळ मोजक्या अधिकाऱ्यांनाच या ऑपरेशनची माहिती होती. कंट्रोल रूम तयार करण्यात आली. तारीख आणि लक्ष्य निर्धारित करून भारतानं हे आक्रमण केलं. त्यामुळे ऑपरेशन सिंदूरची ही इनसाइड स्टोरी गुप्तहेरांच्या माहितीच्या आधारे, गुप्तचर यंत्रणांच्या आधारे जी माहिती मिळाली त्यानुसार हे ऑपरेशन सिंदूर आखण्यात आलं. दुसऱ्या चर्चेची जेव्हा दुसरी फेरी झाली त्यावेळेला कुठे लक्ष्य करायचं, कुठे मारा करायचा हे ठरवण्यात आलं. त्यासाठी कंट्रोल रूम तयार करण्यात आली. तारीख आणि लक्ष्य निर्धारित करण्यात आलं आणि त्यानंतर भारतानं अतिक्रमण केलेलं आहे.
एक गोला लगा दे उफ्फो मोटा कितना पत्थरों।
तर पाकिस्तानी हवाई दल मुख्यालयात भारतीय आक्रमणानंतर प्रचंड घबराट आहे. त्याचा फोटो देखील समोर आलेला होता. मुख्यालयातील घबराटीचा एक्सक्लुझिव्ह फोटो ABP माझाच्या हाती लागलाय. पाकिस्तानचं एक लढाऊ विमान काश्मीरच्या पंपोर परिसरामध्ये पाडण्यात भारतीय वायुदलाला यश आलेलं आहे. तर दहशतवाद्यांचा तळ उद्ध्वस्त करण्यात आलाय. जैश ए मोह-, जैश ए मोहम्मद, मुजाहिदीन आणि लष्कर ए तोयबा या तीन दहशतवाद्यांची जी फॅक्टरी होती ती उद्ध्वस्त करण्यात आलेली आहे आणि भारतानं जशास तसं प्रत्युत्तर देत दहशतवादांना आणि दहशतवाद्यांच्या आकांना, त्यांना पोसणाऱ्या, आश्रय देणाऱ्यांना सगळ्यांना चपराक दिलेली आहे. उरीचा सर्जिकल स्ट्राईक हा पाकिस्तानच्या कुरापतीनंतर आठ दिवसात करण्यात आला. बालाकोट एअर स्ट्राईक हा पुलवामा पुलवामामध्ये हल्ला झाल्यानंतर चौदा दिवसात करण्यात आला आणि पहलगाममध्ये हल्ला झाल्यानंतर पंधरा दिवसात हा मोठा एअर स्ट्राईक ऑपरेशन सिंदूरद्वारे करण्यात आलेला आहे. भारतानं स्ट्राईक केलेल्या तळावर हजारोहून अधिक दहशतवादी होते. बहावलपूरमध्ये दोनशे पन्नासहून अधिक दहशतवादी असल्याची माहिती होती. मुरिदकेमध्ये एकशे वीसहून अधिक दहशतवादी होते. मुझफ्फराबादमध्ये एकशे दहा ते एकशे तीस दहशतवादी होते. तर कोटलीमध्ये पंचाहत्तर ते ऐंशी दहशतवादी होते. सियालकोटमध्ये नव्वद ते शंभर दहशतवादी होते आणि गुलपूरमध्ये पंचाहत्तर ते ऐंशी दहशतवादी होते. चाकमरूमध्ये सत्तर ते ऐंशी दहशतवादी होते आणि या सगळ्या ठिकाणांना लक्ष्य करत दहशतवाद्यांची तळं बेचिराख करण्यामध्ये भारतीय वायुदलाला प्रचंड मोठं यश मिळालेलं आहे आणि जशास तसं प्रत्युत्तर भारतानं पाकिस्तानला आणि दहशतवादाला दिलेलं आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात दहशतवादी असलेल्या ठिकाणांवर हल्ले करण्यात आले. सकाळी दहा वाजता भारतीय सैन्याची पत्रकार परिषद होणार आहे आणि ऑपरेशन सिंदूर संदर्भात सविस्तर माहिती या पत्रकार परिषदेतून दिली जाईल. सकाळी दहा वाजता भारतीय सैन्य पत्रकार परिषद घेणार आहे. कशा पद्धतीनं ऑपरेशन सिंदूर राबवलं गेलं, त्यामध्ये किती यश मिळालं, कोण कोण मारलं गेलंय, कशा पद्धतीनं लक्ष्य केलं गेलं, या सगळ्या संदर्भात या पत्रकार परिषदेतून माहिती दिली जाणार आहे भारतीय सैन्याकडून. आणखी एक महत्त्वाची अपडेट आपण पाहूया. ऑपरेशन सिंदूर मोहिमेचं नाव पंतप्रधानांनी निश्चित केलं होतं. पहलगाम हल्ल्याचा बदला घेण्यासाठी ऑपरेशन सिंदूर राबवलं गेलंय. पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी भारतीय स्त्रियांच्या पतींना लक्ष्य केलं, त्या स्त्रियांना अकाली वैधव्य आलं आणि त्यामुळे अत्यंत भावनिकरित्या या नावाचा विचार केला गेलाय. ऑपरेशन सिंदूर हे नाव निश्चित करण्यात आलेलं आहे आणि ज्या महिलांना अकाली वैधव्य आलं त्यांच्या जखमांवर फुंकर घालण्याचा हा एक प्रयत्न आहे.
निवृत्त air vice marshal Nitin Vaidya यांची प्रतिक्रिया आली, आपण पाहूया.
तर अशा ठिकाणी हल्ला करू करणं म्हणजे एक खूप मोठी अशी एक स्टेप घेतलेली आहे भारताने, जी जी मला वाटतं की खूप अ, अ, आगळी वेगळी आहे, जेणेकरून जे भारताला साध्य करायचं होतं ते आपण केलेलं आहे. फक्त नाही तर अ, pakistan ऑक्युपाईड जम्मू अँड काश्मीर नाही तर मेनलँडमध्ये जाऊन जिथे जिथे दहशतवाद्यांचे अड्डे होते तिथे जाऊन आपण ते अटॅक केलेलं आहे.
सर, एअरफोर्ससाठी हे अ, कशा स्वरूपाचं नियोजन राहतं? कारण आपण जर पाहिलं अंतर अ, म्हणजे बहावलपूर जिथं जैश ए मोहम्मदचं हेडक्वार्टर आहे ते इंटरनॅशनल बॉर्डरपासून शंभर किलोमीटर आतमध्ये आहे, किंवा मुरिदके लष्कर ए तैयबाचं हेडक्वार्टर आहे जे बॉर्डरपासून तीस किलोमीटर आतमध्ये आहे, किंवा गुलपूर जे आहे ते जिथे अ, दहशतवाद्यांचा कॅम्प आहे ते पस्तीस किलोमीटर आतमध्ये आहे. सवाई हे जे आहे लष्कर ए तैयबाचा जो कॅम्प आहे तो तीस किलोमीटर आतमध्ये. तर अशी ही नऊ ठिकाणं आहेत. तर असं आतमध्ये जाऊन हल्ला करणं म्हणजे इंटरनॅशनल एअरस्पेस ओलांडणं.
अ, जेव्हा आपल्याकडे रफायल नव्हते दोन हजार एकोणीसमध्ये तेव्हा आपल्याला ॲक्च्युली बॉर्डर क्रॉस करून आतमध्ये जाण्याची जरूर होती. आता ह्या हल्ल्यामध्ये कुठले वेपन्स वापरले गेले ह्या सध्या नाही माहिती, पण जर रफायल वापरला असेल तर बॉर्डर न क्रॉस करता आपण अचूकपणे हे निशाणे टार्गेट करू शकतो. ही खूप मोठी बाब आहे. आणि जर नसलं आणि आपण जर कन्व्हेन्शनल बाकीचे एअरक्राफ्ट वापरले तर आपल्याला इंटरनॅशनल बॉर्डर क्रॉस करून आत जावं लागतं. त्यासाठी जी प्लॅनिंग आहे आणि जी इनपुट्स आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत, कारण फक्त हल्ला करणं नाही तर सेफली परत येणं हे खूप जास्त महत्त्वाचं, तेवढंच महत्त्वाचं आहे. तर हे जर आपण अदर दॅन रफायल विमान वापरलं असेल ते जे आपल्याला आता थोड्या वेळाने कळून येईल, तर एअरफोर्ससाठी ही खूप मोठी बाब आहे, जेणेकरून आपण पाकिस्तानमध्ये एकोणीसशे एकाहत्तर नंतर पहिल्यांदा घुसून मेनलँडमध्ये जाऊन आपण हल्ला केला आहे.
सर, अ, जी माहिती मिळते त्यानुसार र- अ, राफेल विमान आणि स्काल्प मिसाईल जे आहेत तर त्यांचा उपयोग करण्यात आलेला आहे, तर ते नक्की काय आहे?
रफायल विमानाचा उपयोग केला आणि स्कॅल्प मिसाईल्स वापरले म्हणजे ज्याची रेंज साधारण तीनशे किलोमीटर आहे, तर भारताच्या हद्दीमध्ये राहूनच आपण हे सगळे टार्गेट सहजपणे अक्वायर करू शकतो. आणि ते जर वापरले असतील तर मला वाटतं की हे खूप मोठी बाब आहे की आपण आपल्या स्वतःला एनिमीला एक्सपोज न करता आपण आपल्याला जे साध्य करायचं ते आपण करू शकतो. म्हणजे आपण सेफ राहून ते आपल्याला जे साध्य करायचे, जे एनिमीचे टार्गेट्स डिस्ट्रॉय करायचे ते आपण सहजपणे करू शकतो.
अ, सर, आपण आपल्या अ, हद्दीमध्ये राहून अ, इन- अ, हा अ, स्काल्पच्या सहाय्याने अ, हे जे काही स्ट्राईक आहे ती केलेली असण्याची शक्यता आहे. पण इंटरनॅशनल बॉर्डर क्रॉस करणं जे आहे तर ते एका अर्थाने युद्धच मानलं जातं. तर हे कुठंपर्यंत एस्केलेट होऊ शकतं की परिस्थितीवरती ते अवलंबून असेल आणि सर सरते शेवटी pakistan अ, म्हणजे त्यांनी काय करायचं ते ठरवेल.
तुम्ही बघाल की आपण कुठलंही सिव्हिलियन किंवा कमर्शियल टार्गेट आपण मारलं नाही आहे. तसंच आपण स्पेसिफिकली आर्मीला सुद्धा टार्गेट नाही केलेला. आपण फक्त जिथे जिथे आतंकवाद्यांचे अड्डे होते तिथेच टार्गेट केलं आहे. त्यामुळे पाकिस्ताननी जर आपल्यावरती अटॅक केला तर मला एक प्रश्नचिन्ह असं आहे की ते कुठल्या टार्गेट्स आपल्याला ते अक्वायर करणार आहेत, कारण आपण ना त्यांची आर्मी टार्गेट केली ना त्यांचे सिव्हिलियन टार्गेट्स आपण मारले गेले. त्यामुळे पाकि
नाही, पण दुर्दैवाने असं होतंय की pakistan नेहमीप्रमाणे भारतातल्या सिव्हिलियन्सवरती, आपल्या सिव्हिलियन्सवरतीच हल्ले करतोय. आत्ता जी काही माहिती मिळते किंवा ज्या बातम्या येत आहेत त्यानुसार बॉर्डर्सवरती जी काही भारतीय खेडी आहेत किंवा गावं आहेत त्यामधले काही भारतीय जखमी झालेले आहेत, काही काही मारले गेलेले आहेत.
आता हे जर पाकिस्ताननी एस्केलेट केलं तर ते कुठपर्यंत आपण घेण्याची घेऊन जाण्याची आपली तयारी आहे ते आपल्यावर निर्भर आहे. त्यामुळे मला वाटतं की जे काय असेल ते मला वाटतं लिमिटेड एरिया कॉन्फ्लिक्टमध्येच ॲक्शन करण्याचा भारत प्रयत्न करेल आणि जर पाकिस्ताननी त्याला प्रतिसाद उलट्या पद्धतीने दिला तर मग ते तो एस्केलेट होण्याची शक्यता आहे.
सर, या सगळ्यामध्ये आंतरराष्ट्रीय जो काही सिनारिओ आहे तर तो भारताने भारताच्या बाजूनी वळवण्याचा पहिल्यापासून प्रयत्न केलेला आहे. अपवाद चीनचा की ज्याची भूमिका नेहमीच संदिग्ध राहिलेली आहे. तर या सगळ्या प्रकारानंतर बरेच देश जे आहेत ते भारत आणि pakistan दोघांनाही आवाहन करतायत की तुम्ही थांबा. तर आपली रणनीती काय आत्ता असायला हवी?
आपली रणनीती पहिल्यापासून तुम्ही बघाल की पूर्ण जगाचं मन आपल्या बाजूने वळवण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे, ज्यामध्ये आपण त्यांना वस्तुस्थिती काय आहे ती सांगितलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये pakistan तुम्ही बघाल की चायनाकडे पळत पळत गेलेलं आहे. आज सकाळीसुद्धा कळालं आहे की पाकिस्तानच्या एन एस एनी अमेरिकाच्या एन एस एला जाऊन फोन केलेला आहे आणि त्यांच्या खांद्यावरती ते रडलेले आहेत की आज असं भारताने केलेलं आहे. तर मला नाही वाटत की जेव्हा आपण आधीच रणनीती आपली खूप चांगली तऱ्हेने बजावलेली आहे जेणेकरून बरेच देश आपल्या बाजूने उभे आहेत, तर पाकिस्ताननी जर हा इश्यू इंटरनॅशनल लेवलवरती घेऊन गेले ते तर काही देश त्यांना मदत करतील असं मला वाटत नाही. जरी तुर्की करत असेल थोडा थोडेफार प्रमाणात, पण त्याच्यामध्ये आपण जास्त काही टेन्शन घेण्याची जरूर नाही आहे. आणि राहिली बात चायनाची, तर मला वाटतं की चायना जितकी मदत करायची तेवढीच करेल आणि त्यांना पण कळेल की.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.